युवासेना प्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी पर्यावरण मंत्री माननीय आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड शिवसेना लोकसभा सहसंपर्क प्रमुख डॉक्टर मनोजराज भंडारी यांच्या वतीने नांदेड उत्तरमधील लिमगाव सर्कलमधील अल्पभूधारक शेतकऱ्यांना बी बियाणे व खत वाटपाचा कार्यक्रम अंबिका योग कुटीर महावीर सोसायटी नांदेड येथे आयोजित केला. यावेळी पत्रकार प्रल्हाद उमाटे, जिल्हाप्रमुख माधव पावडे, सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे, जिल्हाप्रमुख बबन वारसे, नरहरी वाघ, उपजिल्हाप्रमुख विजय बगाटे, राम चव्हाण, व्यंकोबा एडे, जिल्हा संघटक नेताजी भोसले, शिवसेना विधानसभा प्रमुख मुकुंद जवळगावकर, तालुका प्रमुख गणेश शिंदे, वसंत पाटील, माधवराव पांचाळ, गणेश भोसले, बालाजी डुकरे, व्यंकटी डुकरे, अप्पाराव क्षीरसागर, लक्ष्मण भोसले, माधवराव थुगावकर आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शेतकऱ्यांना मोफत बी बियाणं खत वाटप यापूर्वी केला होता, आजही करत आहोत. साहेबाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हे कार्यक्रम घेत आहोत. शेतकऱ्यांना काहीतरी आमच्याकडून हातभार लागावा आणि त्यांचे जे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ म्हणजे आमचा शिवसेनाचा वाटप जावं, 80% समाजकारण 20% राजकारणाच्या माध्यमातून आम्ही आज कार्यक्रम केलेला आहे. जवळजवळ 1000 शेतकऱ्यांना यापूर्वी आम्ही दिलेलो आहोत आणि यावेळी सुद्धा आम्ही 1000 शेतकऱ्यांना खत वाटप करत आहोत.
शिवसेनेचे नांदेड जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख डॉक्टर मनोजराज भंडारी यांनी शेतकऱ्यांना, नांदेड उत्तरमधील सर्व शेतकऱ्यांना खत वाटपाचं आज आयोजन केलं होतं आणि समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदार भावनेतून त्यांनी अतिशय चांगला उपक्रम घेतला. त्या उपक्रमाला आम्ही शुभेच्छा देतो आणि आदित्य साहेबांना दीर्घायुष्य लाभावं हे एक सदिच्छा व्यक्त करतो आणि अतिशय चांगला कार्यक्रम एक शिवसेनेच्या ब्रीदवाक्याप्रमाणे 80% राजकारण समाजकारण आणि 20% राजकारण हे शिवसेना ही सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, होती आणि भविष्यातही शिवसेना शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. शेतकऱ्यांचं हित जोपासूनच शिवसेनेचं काम चालू आहे. उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व शेतकऱ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, Jai Maharashtra.